कोल्हापुरात महाराष्ट्र लोकाधिकार समिती आक्रमक झाली. आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यासाठी जाणाऱ्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर गोंधळ घातलाय. आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती चढण्याचा प्रयत्न केला. यामुळे गोंधळात आणखीनच भर पडली आहे. शासनाकडून बेघर यादीतील लोकांना इंदिरा आवास योजनेमधून व मागासवर्गीय समाजातील बेघर लोकांना रमाई आवास योजनेमधून घरकुल मंजूर होतात. मात्र वित्तीय संस्था या घरकुलधारकांच्याकडून बेकायदेशीर कर्ज वसूल करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. आक्रमक झालेल्या आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात निवेदन देऊन अनोखा निषेध दगडाला निवेदन देऊन अनोखं निषेधात्मक आंदोलन केलं.
लोकाधिकार समितीच्या माध्यमातून योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आम्ही धरणे निदर्शने आंदोलन केलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी रमाई आवास आणि इंदिरा आवास योजनेतली जी घरं शासनाने दिली होती ती बँकांना ताब्यात देण्याचे बेकायदेशीर आदेश केलेत. बँकांनी मागणी केली ताब्याची, त्यावेळेला कोणतीही शहानिशा केलेली नाही आणि अशा बेकायदेशीर आदेशाला आमच्या माध्यमातून पत्रव्यवहार हरकती घेतल्या गेल्या. अशा हरकतींवरती ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणाची उत्तरं दिली आहेत की मी बँकांनी माझ्याकडे आदेश मागितले, मी आदेश दिले, आता तुम्ही अपिलात जा. म्हणजे शासनाने दिलेली घरंसुद्धा डोळेझाकपणा करून स्वतःची जबाबदारी झटकून लोकांना लोकांची गरिबांची घरं, शेतकऱ्यांची घरं काढून घेऊन वित्तीय संस्थांच्या ताब्यात देण्याची सावकारी ह्या जिल्हाधिकारी करतोय. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे नोंदवला आहे. इथे जिल्हाधिकाऱ्यांचा कोणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. नायब निवासी तहसीलदार येत होते, पण आमचं म्हणणं असं आहे हे सगळे लोक बेजबाबदार आहेत, यांना कायदा कळत नाही, हे लोक दगड आहेत. म्हणून आम्ही शिपायाला निवेदन देणार होतो. शिपाई आला तर यांना लाज वाटायला लागली. सबब आम्ही दगडाला निवेदन दिलेलं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे कोल्हापूर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी दगड आहे. आणि राजकीय राजकीय नेत्यांना, पालकमंत्र्यांना माझी एक विनंती आहे, या दगडाला लवकरात लवकर कुठच्या तरी गडग्यावर नेऊन ठेवा, किमान तो शेतीचं संरक्षण करेल. इथे बसवलात तर तो लोकांची शेती काढून घेण्याचे धंदे करील. हे धंदे संरक्षित करण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं आहे, पालकमंत्र्यांचं आहे. माझं नाव ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर.